चला आज आपणाला सकाळ सकाळी नाश्ता बनवायचा आहे. तर इथं मी मिरची पण चिरून घेतली, कोथिंबीर, शेंगदाणे असे भाजून घेतलेत आणि इथं कांदा भाजायला टाकलाय. तर सकाळी सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि देवपूजा पण झाली. आता चाललाय नाश्ता बनवायचा. तर तुमचा सगळ्यांचा नाश्ता झाला का नाही ते पण नक्कीच सांगा. आमचा तर चाललाय बघा आत्ता नाश्ता. आज आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय बघा. आता असं असं वाटतंय आज पाऊस येतोय का काय माहिती. तर बघूया आता काय होतंय, पाऊस येतोय का काय. थोडंसं मीठ पण टाकून घेऊया. वगैरे सगळं आणि पूर्ण असा कांदा बिंदा चांगला मस्त असा भाजून घेतलाय. नाश्ता आपला तयार झालाय, बघू शकताय अशा प्रकारे. आणि पोरं बसलेत आता नाश्ता करायला. तर चला आता नाश्ता खाऊन घेणार आहे आपण.
हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हाला मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर बघा आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मम्मीचं चालू इकडे स्वयंपाक. तिनं भाजी आमटी बनवण्यासाठी डाळ पण टाकलेली आहे मसूरची, अशी डाळीची मस्त आमटी बनवणार आहे. पीठ पण मळून ठेवलेलं आहे आणि भात पण तर ऑलरेडी बनवूनच ठेवलेला आहे. तुम्हाला पण दाखवते. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तर असंच व्हिडिओ करा कंटिन्यू आता. आणि इकडे बघा काय चाललंय मम्मीचं. मम्मी काय करायला लागल्यास?
भांडी मांडतो बघा.
तर मम्मीचं चाललंय भांडी मांडायचं काम.
भांडी म्हणजे लागायचं कधी मांडायचं.
आमच्या मम्मीला भांडी नाही मांडली की येड्यासारखं होते इथं घरात, लय पसारा झाल्यासारखं वाटते. त्यामुळे स्वयंपाक करायच्या आधी, काय पण काम करायच्या आधी भांडी मांडून घेत असते. तर तुम्ही असंच व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब नक्की करा काही चॅनलवर जर नवीन असाल तर. तर बघा अशी डाळ डाळ टाकलेली, तर त्यात हळद आणि तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ, त्यामुळे ते असं पिवळं दिसायला लागले. आणि इथे बघा असा भात बनवला आहे मस्तपैकी. आणि आमच्या घरात कुकरमधला भातच खात नाही कोण, त्यामुळे पातेल्यातलंच सगळ्यांना भात आवडतो, त्यामुळे पातेल्यातच बनवायला लागतोय. आणि इथं बघा निघा ना, पीठ मळून ठेवलेलं असं एवढं. तर हे बघा दूध आत्ताच ते दूधवाले काका दूध देऊन गेले आणि आता आपण याला गरम करून घेऊया.
चला, मी उद्या गावाला जाणार आहे. उद्या कुठली साडी नेसू?
कुठल्या गावाला जाणार आहेस?
जाणार आहे मी लांब तिकडं गावाला.
आणि घरातली कामं कोण करणार?
2-4 दिवस येणार नाही. मला पण कंटाळा आलाय रोज स्वयंपाक करून, धुणं धुवून, भांडी धुवून.
कामं कोण करणार? मग कोण करणार?
आता म्हणते मी उद्या जावं गावाला.
अग बाई, इधर मला जड झाला हातात.
उद्या जाणार म्हणून दुधात पातेलं प्यायला दिलंय, पिऊ काय दूध?
हा पी, बी काढून घेऊन आल्या म्हैशीचं.
बघा, अमृतान दूध काढून घेऊन आल्या म्हशीचं. किती पोरगी हुशार आहे बघा, काय का नाही.
मग माझ्यासारखं आहे का कोण हुशार? पिचल बाई, खरोखर चहाला लागते. त्याला तापवायचं का नाही?
मी खरंच सांगते, उद्या गावाला जाणार, मी काय खोटं सांगत नाही.
आपण घरातली कामं कोण करणार मग?
तू आहेस की करायला.
मग मी काय करणार नाही बाबा.
मैत्रीण कंटाळायला एक दिवस तर कुठं तर गावाला जायला पाहिजे की नाही, सांगा बरं.
कशाला घरात?
तरी पोरगी नाहीच म्हणते, मला कुठं जाऊन देत नाही. तर आपण सगळेजण जाते ती गावाला आणि मी चालली की नको म्हणते.
कोण मी कुठल्या गावाला बिवाला जात नाही काय? <laughs> दूध काय असंच घेऊन बसणार आहेस काय?
हा धर तापवत तिकडे. आई, वाकडं करू नको.
चला तर आपण तापवून घेऊया आता दूध. तर चल.
डाळ शिजली असेल.
हा, नाही शिजलेले अजून. खरं दूध तापवायचं आहे. हा गॅस मोठा आहे, हा बारका आहे. इकडे ठेवूया आणि इकडे दूध तापवूया.
आवर, 7 वाजले आता.
मग
अजून चपात्या बनवायच्या आहेत, दूध गरम व्हायचं आहे.
मग चपात्या काय मी बनवायच्या काय आज?
मग आज तुझ्या चपात्या आहेत, मी उद्या गावाला जाणार. मग आता काय, उद्यापासून आजपासून तुलाच बनवायचं आहे.
अय, कुठं जायचं नाही गावाला बिवाला. ही मांजर तुझी लाडकी मांजर घेऊन जायची मग संग जायचं असेल तर.
बरं बरं, चालतंय.
घेऊन जाणार ना मांजर?
जाते की.
मग डाळीची आमटी तर तू बनवणारच का मीच बनवायची?
तूच बनवायचं सगळं.
मला येत नाही.
मग ठीक आहे, मी डाळीत आमटी बनवून देते आणि उद्या गावाला गेल्यावर परत आमटी बनवते येऊन आणि नंतर परत जाते माघारी.
हा, मग चांगलंय, मग चालतंय
आणि आज करायचं, तू मला घालवायचं परत, मी इथं आले ना परत तुला मी घालवा येणार, परत मी तुला घालवा येणार.
चालतंय चालतंय. तू मला सोडाय, मी तुला सोडाय येते. तू मला सोडाय, मी तुला सोडाय येते.
हां, चालतंय, दिवसभर असंच करायचं.
धड तिकडे पण नाही, धड इकडं पण नाही. त्यापेक्षा जाऊच नको ना.
चालतंय.
तर बघा, एवढं पीठ मळून ठेवलंय, तेवढं मी एकटी चपाती करायची का आता? ती काय बरोबर नाही असलं. येऊ बसला एवढ्या पुढे येऊन येऊ बनवणार आहे का चपाती?
तर मैत्रिणी, मी जाणार आहे माझ्या बहिणीकडं. 4 बहिणी आहेत त्या सगळ्या म्हणतात, ती म्हणते ये, ही म्हणते ये, आणि मला कुठं पाठवतच नाही ते. मी जायचं म्हणलं की नको म्हणते ते. मग त्या पण येत नाहीत, त्या म्हणतात तू येत नाहीस मग आम्ही कशाला यायचं.
इथं करमत नाही ना आम्हाला मग.
आणि पोरगी अशी म्हणते, मग काय करणार बाबा? तुम्हीच सांगा आता, कमेंट एखादी टाका की जाऊ दे मम्मीला म्हणून.
माझ्या बाजूला करा कमेंट करायची असली तर.
आवर आवर लवकर.
अगं शिजवली पाहिजे की.
चालतंय. इथं मनी पण बसल्या बघा. आणि आज थंडी बिंडी काय नाही बघा. आता आज फॅन चालू आहे इथं, फॅन चालू करून ठेवला आहे, गरम व्हायला लागलं एकदम. बघू शकता अशी मस्त कोथिंबीर वगैरे घालून अशी भाजी बनवली. तिकडं भात बनवलाय आणि तिकडं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता ह्या चपात्या बनवून घ्यायच्यात आपल्याला.
मी बनवले आमटी.
हां, मी आज काय बनवलं नाही, अमृतानं सर्व काय बनवले. आणि सगळ्यात मोठा मुलगा आहे तो कामावर जाणार आहे, त्यामुळे जरा गडबड असते जेवण बनव. तर बघा अमृता चालल्यात अशा चपात्या मस्तपैकी.
या सगळ्यांनी चपात्या बनवायला.
कशी बनवते ती बघा नक्की. अमृता आमचा स्वयंपाक चांगला बनवते बरं का, भाजी चांगला बनवते, चपात्या चांगल्या बनवते, भाजी तर लई भारी बनवते. एकदा जर खाल्ली ना तर वाटतं सारखं खावं सारखं खावं.
खरंच काय मला कधी म्हटलं नाही असं कोण छान झालं बिन झालं.
उद्या अमृता चांगलं काय तर बनव की.
ही का असं म्हणत्या माहिती आहे का, चांगलं बनवत्या, मी बनवायसाठी रोज म्हणून चांगलं बनवत्या.
उद्या पण जरा काय तर चांगलं बनव की अगं.
होय, हरभऱ्याची झाडं चढत मला नुसती बनवायसाठी.
अमृता आमच्या असे भाजी बिजी एवढे मस्त टेस्टी बनवते सगळंच, आणि चपात्या पण एकदम नाजूक छान बनवते.
हा अजिबात नाही बरं का ही बनवायसाठी.
मग आमच्या घरातले म्हणतात तुला जेवण येत नाही, पुरगी चांगलं जेवण बनवते, पुरगीला बनवत दे, बनवत जा.
मग
आता पुरगी सकाळी कॉलेजला जाते, मग इथे 12 वाजता, मग नंतर त्याचा अभ्यास असतो.
पण पण मी छान बनवते कारण तू छान छान बनवतेस म्हणून मी छान बनवते ना, तुझ्याकडनं शिकले शेवटी.
किती चपात्या बनवल्या.
त्यात दोन आहेत तव्यात एक आहे.
आणि तिकडे बघा ती
मग काय नाही, आज मम्मी मला काय सुद्धा मदत करू लागली नाही स्वयंपाकात, माझं मला बनवायला लावलंय सगळं.
आवर आवर चपाती भाजली तिकडे. पातळ करते असतं चपात्या जरा मोठ्या मोठ्या. अमृत आमच्या काय करते, पातळ पातळ चपात्या करते आणि बारक्या बारक्या करते, म्हणते की ते दोनच चपात्या खायच्या,
असं काय म्हणत नाही मी,
दोनच चपात्या खायच्या आणि एकदम पातळ करते. आणि मी काय करते, दोन्हीची एकच चपाती बनवते मोठ्या मोठ्या.
असलं काय करत नाही मी, किती खास जवळ माझ्यावर काय नसते.
बघू दे एक दे मला दाखवू दे चपाती कशी बनवली ती. बघा मैत्रिणींनो कशी चपाती बनवली, तुम्ही सांगा कशी बनवली नक्कीच बरं का.
कशी बनवल्या? मस्त बनवल्या,
पीठ किती राहिले आता बनवायला?
अजून मस्त आहे. आताशी 3 बनवले फक्त.
मोठा.
तर बघा आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.